दिनांक 12/3/2025 आले अद्रक बाजार भाव. पाटण बाजार समिती, 3 क्विंटल आवक, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये आणि सर्वसाधारण दर 1750. खेड चाकण बाजार समिती, 195 क्विंटल आवक, 2000 कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर 3000 रुपये. जुन्नर ओतूर बाजार समिती, 100 क्विंटल आवक, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 4010 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. मुंबई बाजार समिती, 887 क्विंटल आवक, कमीत कमी दर 2600 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2900 रुपये. वाई बाजार समिती, 7 क्विंटल आवक, कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर 3000 रुपये.